आज 12 सप्टेंबर नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने गटाचे संजय राऊत यांचं लोहा शहरामध्ये आगमन होणार आहे. त्यासाठी लोहा शहरामध्ये जय्यत तयारी सुरू आहे. जागोजागी त्यांच्यासाठी क्रेननं हार टाकण्यासाठी विविध सेलचे कार्यकर्ते, जुने व नवीन शिवसैनिक यांनी जागोजागी लोहा शहरामध्ये त्यांच्या जंगी स्वागतासाठी, सत्कारासाठी बँड, बाजा, विविध शहनाई, बॅनर, पोस्टरने लोहा शहर हे भगवेमय झालेले आहे असं दिसत आहे. यामध्ये दुसरी एक अशी गोष्ट आहे, महाविकास आघाडीमध्ये हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शामिल असला तरी शिवसेनेमध्येच जुना आणि नवा वाद पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता इथं बॅनर लावलेले आहेत आणि हा जे कार्यक्रम आहे नवीनच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले एकनाथ दादा पवार यांनी आयोजित केला आहे. हा कार्यक्रम राधाई मंगल कार्यालयामध्ये होणार आहे, परंतु त्यांचा फोटो या बॅनरवर नाहीये. लोहा पंचायत समितीचे माजी सभापती सतीश पाटील उमरेकर यांनी हा बॅनर लावला आहे आणि त्या बॅनरवर त्यांचा फोटो गायब आहे. संजय राऊत लोह्यामध्ये आगमन करत आहेत आणि सर्वप्रथम लोह्यामध्ये त्यांचा सत्कार इथं ठेवलेला आहे. आपल्यासोबत सतीश पाटील उमरेकर पंचायत समितीचे माजी सभापती हे उपस्थित आहेत. काय सांगताल, संजय राऊत येत आहेत, या अगोदरही त्यांनी येऊन गेलेले आहेत. काय सांगताल तुम्ही, कशी तयारी केलेली आहे?
आम्ही चौकामध्ये त्यांचा सर्व शिवसैनिक मिळून मोठ्या प्रमाणात सत्कार करण्याचा कार्यक्रम इथं ठेवलेला आहे. गावातून, खेड्यातून, ग्रामीण भागातून सर्व लहानपासून मोठे सर्वजण इथं जमलो आहोत सत्कार करण्यासाठी त्यांचा. आणि क्रेनना हार घालत, वाजत गाजत, फटाके फोडत त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आम्ही इथं ठेवलेला आहे.
इथे बॅनर लावलं जिथं ज्यांनी हे कार्यक्रम ठेवला राधाई मंगल कार्यालयामध्ये आणि ते स्वतःला भावी आमदार म्हणतात आणि मीच उमेदवार आहे असं म्हणतात आणि त्यांचं बॅनरवर तुमची फोटो दिसत नाही आणि त्यांच्या बॅनरवर तुमची फोटो दिसत नाही. म्हणजे निवडणुकीच्या पूर्वीच शिवसेनेमध्ये वाद झाला, नवीन जुना असं पाहायला मिळते, सर्वसामान्यामध्ये चर्चा आहे.
मी 2014 पासून शिवसेनेत काम करतो. मी पण आज इच्छुक उमेदवार आहे. मी तर माजी सभापती होतो. मी पक्षाचा प्रोटोकॉल पाळला, पण त्यांनी नाही पाळला. मी आधी त्यांचे फोटो टाकत होतो, आता त्यांनी नाही टाकले पण मी नाही टाकले, त्यामुळे मी ते
मग आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आता असा दावा असतो की ही जागा शिवसेनेला सुटेल महाविकास आघाडीमध्ये आणि ते म्हणतात की माझं बोलणं झालं, उद्धव ठाकरेंनी शब्द दिला, राऊतांनी शब्द दिला.
शब्द कोणालाच दिलेला नाही.
प्रवेशाच्या वेळेस आम्हाला सर्वांनी विचारलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना म्हणलं होतं प्रवेश करत असेल स्वागत आहे, पक्ष वाढत आहे आपला, पण जर काही शब्द दिसला असाल तर आम्हाला ते मान्य नाही. तर तेव्हाच त्यांनी आम्हाला तसं बोललं होतं. पण पक्षाचा प्रोटोकॉल आहे, विषय नाही, मागायला अधिकार सगळ्याचा आहे.
आज शिवसैनिक जे शिवसैनिक आहेत तेच असं बोलतात की आज संजय राऊत जाहीर करणार आहेत, उमेदवार जाहीर करणार आहेत. कदाचित असं झालं की एकनाथ पवार यांचं उमेदवारी जाहीर झाली, त्यांनी समजा आता म्हटलं की बा मी जाहीर करतो, हेच उमेदवार राहतील, तर सतीश पाटलांची काय भूमिका राहणार आहे?
तसं तर आम्ही पक्षाचा आदेश मानणारच आहोत, आम्ही आघाडीसोबत आहोत सगळे. पण आज घडीला काही आघाडीच्या जागाच कुठल्या कोणत्या आहेत त्या काही सुटलेल्या नाहीत आणि जे काय आमचे सर्व आघाडीचे शिवसैनिक सगळे जे काय म्हणतील आम्ही त्यानुसार निर्णय घेऊ.
आपल्यासोबत लोहा व कंधार मतदारसंघाचे माजी आमदार रोहिदास चव्हाण यांचे चिरंजीव नवनाथ बापू चव्हाण हे सुद्धा आहेत. हे गट शिवसेनेचा एका जागी दिसतो आणि दुसरा गट एका जागी दिसतोय. वडील कडवं शिवसैनिक आहेत, मुळात पहिल्यांदा म्हणजे शिवसेना त्यांनी आणलेली आहे आणि आज शिवसेनेमध्ये फूट दिसते, काय त्याचं कारण?
नाही, पक्षामध्ये फूट असं म्हणता येणार नाही. प्रत्येक गट वेगळा आपला तयार करतो, माणूस मागणी करतो.
असं जाहीर दिसतं, जे होर्डिंग लावलेले आहेत, बॅनर लावलेले आहेत, त्यावर तुमचे फोटो नाही आहेत, एकनाथ पवारचे असतील, तुम्ही जे बॅनर लावले त्यांचे फोटो नाही आहेत, मग आता गटच झालं ना, हे फूटच दिसणार आहे.
हो, पक्षात गट म्हणजे नेत्याचे गट आहेत. पक्षात शेवटी फूट नाही होणार जेव्हा मतदानाचा वेळ येईल तेव्हा. आणि आज बॅनरवर फोटो नाही म्हणून आम्ही केलेल्या कामाचं काय त्याच्यावर कोणी पडदा टाकू शकणार नाही किंवा त्यांनी टाकलं नाही म्हणून आम्ही पक्षाचं काम बंद करणार नाही. ते त्यांच्या परीनं पक्षाचं काम करतायत, आम्ही आमच्या परीनं पक्षाचं काम करू. जोपर्यंत तिकीट डिक्लेअर होणार नाही तोपर्यंत हे राहील. जेव्हा कोणाला तिकीट डिक्लेअर होईल, आपल्या पक्षात कोणालाही राहो किंवा महाविकास आघाडीचं कोणालाही राहो, आम्ही एक दिलाने काम करू आणि इथून महाविकास आघाडीचा आम्ही भविष्यात आमदार करू.
या कार्यक्रमास्तव त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली, पत्रकारांनी प्रश्न केला की या कार्यक्रमामध्ये माजी आमदार रोहिदास चव्हाण दिसत नाहीत, त्यांनी हो नाही असं काही न सांगता की ते त्यांनी त्यांचं हे कार्यक्षेत्र नाही, त्यांना लातूरचे प्रभारी केलेलं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही, त्यांना आता हे बोलायला नाही पाहिजे, कारण एक पक्षाचं जर आपण नेतृत्व करतो तर सगळं व्यवस्थित आपण हँडल केलं पाहिजे. भविष्यात त्यांना वाटत असेल यांची गरज नाहीये म्हणून थोडं ढकलल्यासारखं करतात, परंतु आम्ही पक्षापासून दूर जाणार नाही आहोत. त्यांनी जरी कसंही भाष्य केलं तर आम्ही पक्षाशी एकनिष्ठ आहोत आणि बिलकुल तसंच राहणार.
काय हे जे कार्यक्रम आहे याचा काय उद्देश आहे, तुम्हाला काय वाटतं?
आता इलेक्शन समोर असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी उद्धव साहेब जाऊ शकत नाहीत. प्रत्येक पक्षाचे नेते, मुलगा असेल, मुलगी असेल किंवा अजून जे कोणी घरातले परिवारातले मेंबर असतील, तसेच संजय राऊत साहेब आहेत, ठाकरे परिवाराशी मातोश्रीशी पहिल्यापासून एकनिष्ठ आहेत. तर उद्धव साहेबांची सभा होऊ शकली नसल्यामुळे यांचा संवाद दौरा आहे आणि प्रत्येक मतदारसंघात ते करणार आहेत, त्याच्यामुळे ते प्रत्येक ठिकाणी फिरत आहेत आणि प्रत्येक तालुक्यात त्यांचं पहिल्यापेक्षा अजून उत्साहाने मला तर वाटतं स्वागत होत आहे आणि भविष्यात वातावरणही याच्यापेक्षा अजून चांगलं होईल आणि महाविकास आघाडीची सत्ता येऊन मुख्यमंत्री आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरेच होतील याचा मला ठाम विश्वास आहे.
काय सांगताल तुम्ही, हे जे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, शिवसैनिक असं म्हणतात की संजय राऊत जे आहेत ते सूचक वक्तव्य करणार आहेत की हे लोहा कंधार विधानसभेचे उमेदवार राहतील?
नाही, संजय राऊत साहेब हे खूप मोठे नेते आहेत, त्यांनी एकदा शब्द दिल्यावर ते पाळतीलही, पण मला वाटत नाही अशा ठिकाणी किंवा अशा मतदारसंघात राऊत साहेब असा काही शब्द टाकतील.
कदाचित जर असं काही त्यांनी संकेत दिले तर काय भूमिका राहणार आहे, विशेषतः माजी आमदार रोहिदास चव्हाण तुमची?
मातोश्रीचा आदेश आमच्या सलाखोपर राहतो, परंतु आता ह्यावेळेस आमचं थोडं आम्हाला पारिवारिक थोड्या अडचणी असल्यामुळे आम्ही त्या पूर्ण पहिले सांगू. मातोश्रीने जर तरी आदेश दिला तर आम्ही पक्षाचं काम करायचं ठरवू.
आम्ही पक्षाशी एकनिष्ठ आहोत, मातोश्रीचा आदेश सराखोपे असं यांचं म्हणणं आहे. बॅनरवर व मतदारसंघामध्ये विविध चर्चा असतील की फूट पडली, गटतट असले, परंतु ते असं म्हणतात की पक्षाचे आम्ही आदेश पालन करणार आहोत आणि या सभेमध्ये संजय राऊत असं काही वक्तव्य करणार नाहीत की कोण उमेदवार राहतील, अजून काही ठरलेलं नाही. एकंदरीत लोहा शहरामध्ये संजय राऊत हे येणार असल्यामुळं जय्यत तयारी म्हणजे त्यांच्या उत्साहामध्ये अति आनंदामध्ये कार्यकर्ते त्यांची तयारी करत आहेत आणि लोहा शहर व तालुका मतदारसंघ हे शिवसेनामय झालेला असं दिसत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत लाईव्ह.